Audio Jungle.
अनुभव केला. आमचे तज्ज्ञ सदस्य कोर कमिटीचे डॉक्टर खांदेवाले सर, महिला आघाडीच्या अध्यक्षा श्रीमती रंजनाताई मामाडे, युवा आघाडीचे अध्यक्ष मुकेश मासुरकर, पश्चिम विदर्भाचे अध्यक्ष प्राचार्य doctor B R Rajput sir, या झेलमताई आणि इथला जिल्हा शहर समन्वयक युवा आघाडीचा राहुल बनसोड. विदर्भ राज्य आंदोलन समितीने अठ्ठावीस सप्टेंबरला नेहमीप्रमाणे नागपूर कराराची होळी करण्याचा निर्णय घेतला आहे आणि नागपुरातली ही होळी ही एल I T चौकात केली जाणार आहे अठ्ठावीस तारखेला. नागपूर करारामुळेच विदर्भातील जनतेची फसगत झाली. त्यांनी जी काही अभिवचनं दिली, त्यानंतर घटना दुरुस्ती झाली, त्यामुळे छप्पन साली घटना त्रेपन्न अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नला नागपूर करार झाला, छप्पन साली घटना दुरुस्ती झाली आणि एक अकरा छप्पनला विदर्भातील जनता ही द्विभाषिक मुंबई राज्यात लोटली गेली. चार वर्ष द्विभाषिक मुंबई राज्यात राहिल्यावर एक मे साठला मराठी भाषिकाच्या महाराष्ट्र राज्यात आली. नागपूर कराराप्रमाणे आम्हाला दिलेली अभिवचनं होती की तेवीस टक्के लोकसंख्या म्हणून मराठी राज्यात विकासाला तेवीस टक्के निधी, तेवीस टक्के लोकसंख्या म्हणून तेवीस टक्के मराठी राज्यातल्या नोकरीमध्ये विदर्भातल्या उमेदवारांचा समावेश, तेवीस टक्के लोकसंख्या म्हणून तेवीस टक्के तज्ज्ञ शिक्षणाच्या मध्ये विदर्भातल्या विद्यार्थ्यांना प्रवेश, तेवीस टक्के लोकसंख्या म्हणून वकिलांमधले तेवीस टक्के न्यायमूर्ती, तेवीस टक्के लोकसंख्या म्हणून तेवीस टक्के विदर्भातल्या आमदारांमधले मंत्री आणि एक मराठी भाषिकाच्या राज्याचं एक अधिवेशन नागपुरात घेतलं जाईल. हा करार केला. चारच वर्ष म्हणजे त्रेपन्नला करार झाल्यावर छप्पन्न साली केंद्र सरकारने संसदेने घटना दुरुस्ती केली आणि घटनेला तीनशे एकाहत्तर दोन कलम जोडलं आणि त्यात असं अभिवचन दिलं गेलं होतं या या नागपूर कराराचा आधार धरून की केंद्र सरकार हे विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र आणि द्विभाषिक राज्य असल्यामुळे गुजरातमधील सौराष्ट्र आणि कच्छ या मागास भागासाठी वैधानिक विकास मंडळ नेमेल आणि या वैधानिक विकास मंडळावर संपूर्ण नियंत्रण, निधीचं वितरण, अंमलबजावणीची जबाबदारी त्या तऱ्हेने सगळी महामहिम राष्ट्र राज्यपाल महोदयावर घटनात्मक राज्याचे प्रमुख म्हणून टाकली जाईल. चौऱ्याण्णव पर्यंत म्हणजे अडतीस वर्ष वैधानिक विकास मंडळ निर्माण झाली नाही. त्यामुळे आमचा तेवीस टक्के प्रमाणे सिंचनाचा जो अनुशेष आहे तो साठ हजार कोटीचा तयार झाला आणि आमची एकशे एकतीस धरणं पूर्ण झाली नाही, चौदा लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आली नाही. विदर्भ सिंचन महामंडळामध्ये त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून दोन मोठे प्रकल्प विदर्भातले, लोअर पैनगंगा आणि जिगाव टाकळी, हे त्या विदर्भ सिंचन महामंडळाच्या कायद्यात दुरुस्ती करून मोठ्या प्रकल्पाला जोडले गेले. जो जिगाव टाकळीचा प्रकल्प हा सहाशे नव्याण्णव कोटीचा सहा किलोमीटर लांबीचं मातीचं धरण, त्याची किंमत आज तीस वर्षात पन्नास पट वाढून चौतीस हजार नऊशे सव्वीस कोटी झाली आहे. अडतीस टक्के जमिनीचं भूसंपादन व्हायचं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नागपूर करारामुळेच आमचा धोका झाला, विदर्भाच्या जनतेची दिशाभूल झाली, फसवणूक झाली. आणि म्हणून आम्ही दरवर्षी या नागपूर कराराचा निषेध म्हणून हा नागपूर करार विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आणि तो जाळतो. ती प्रक्रिया सतत सतत बारा गेली बारा वर्षे, हे तेरावं वर्ष सतत सुरू आहे. दुसरा महत्वाचा भाग असा की नागपूर कराराच्या होळीनंतर आम्ही पश्चिम विदर्भातल्या तीन जिल्ह्यामध्ये, वाशिम, अकोला आणि बुलढाणा या तीन जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये हे आंदोलन पोहोचावं, या आंदोलनाची धग आणि गंभीरता वाढावी आणि आंदोलनाचा परीघ वाढावा म्हणून या तीन जिल्ह्याचा एक मेळावा, विदर्भ राज्य निर्माण जनसंकल्प मेळावा हा पाच ऑक्टोबरला आम्ही कारंजाला घेतोय. आणि जी आमची ही सगळी भूमिका समजावून सांगण्याची मेळाव्याची जी मालिका आहे, नागपूर अमरावतीहून सुरू झाली, अमरावती, भंडारा, गोंदिया, आता चिखलदरा झाला आणि आता तीन जिल्ह्याचा इथे होईल. त्यानंतर एक पुढचा बारा डिसेंबरला बारा ऑक्टोबरला गडचिरोलीला व्हायची शक्यता आहे. या निमित्ताने आम्ही जनजागरण करतो. का करतो की आपला हा अनुशेष भरून निघायची काही शक्यता आहे का? तीळ मात्र ही शक्यता नाही. कारण विदर्भाचं महाराष्ट्राचं सगळ्या मार्गाचं उत्पन्न हे पाच लाख साठ हजार नऊशे त्रेसष्ट कोटी, वर्षाचा खर्च भागवायला लागते ते सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी, बजेट तुटीचा आहे जवळजवळ पंचेचाळीस हजार आठशे बावन्न कोटी आणि राज्यावर कर्जाचा डोंगर एकतीस मार्चला होता सात लाख ब्याऐंशी हजार कोटी, एकतीस मार्चला द्यावं लागणारं व्याज होतं छप्पन हजार सातशे सत्तावीस कोटी. बजेट मंजूर झाल्यानंतर लाडक्या बहिणीचे पाच हप्ते देण्यासाठी सरकारने परत कर्ज घेतलं ते तेरा हजार कोटी आणि अजून एक लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज घ्यायला परवानगी मागितली आहे आणि आता हे कर्ज त्याचं व्याज, आता व्याजाचा हप्ता हा चौसष्ट हजार कोटीवर गेला आहे आणि टोटल कर्ज आणि व्याज मिळून होणार आहे नऊ लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावीस कोटी. शिवाय राज्य सरकारला या सगळ्या जबाबदाऱ्या व्यतिरिक्त आमचा अंशही देण्याची कवडीची शक्य नाही, कारण खिशात काहीच नाही राज्य सरकारच्या तिजोरीत. दुसरं, राज्य सरकारला काही लायबिलिटी डिस्चार्ज करायच्या, त्या आहे पीडब्ल्यूडीच्या ठेकेदारांचं चाळीस हजार कोटीचं देणं, इरिगेशन आणि जलसंधारणाच्या ठेकेदारांचं तेरा हजार कोटीचं देणं, जलजीवन मिशनचं बारा हजार कोटीचं देणं, विदर्भ विकासाशी संबंधित खात्याचं अठरा हजार कोटीचं देणं, नगर विकास खात्याचं जवळजवळ चार हजार कोटीचं देणं, खास करून ग्राम विकासासाठी तर सहा हजार कोटीचं देणं. जो ॲश्युअर्ड निधी असतो डीपीसीचा एकोणतीस टक्के, त्याचंही दोन लाख दोन हजार कोटीचं देणं, असं पंच्याण्णव हजार सातशे बत्तीस कोटीच्या लायबिलिटीज आहेत. आणि दुर्दैवाचा भाग असा की दोन कंत्राटदारांनी, आपण ऐकलं असेल, आम्ही तर आम्ही तर डिमांड केली होती, हा या सगळ्या व्यवस्थेला ज्यांनी दहा महिन्यापासून पेमेंट दिलं नाही, त्यामुळे राज्य सरकारच्या त्या मंत्र्यावरती गुन्हा नोंदवला पाहिजे, कारण अबेटमेंट टू सुसाईड किंवा गुन्हे आत्महत्येला प्रवृत्त केलं म्हणून. आणि अशी आम्ही प्रेस नोट पण रिलीज केली होती.